माननीय श्रीधर जोशी सरांच्या 500 व्हिडिओंचा गौरवशाली टप्पा. आदरणीय माननीय श्रीधर जोशी सर, सेवानिवृत्त IAS, यांचे नाव आज महाराष्ट्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी वर्गासाठी केवळ एक व्यक्ती म्हणून नव्हे, तर कर्मचारी मित्र या एका विश्वासार्ह मार्गदर्शकाच्या रूपात ओळखले जाते. यशदा संस्थेतील मोफत सल्ला कक्षाचे प्रमुखपद भूषवणारे जोशी सर त्यांच्या कर्मचारी मित्र या लोकप्रिय युट्यूब चॅनलमुळे लाखो कर्मचाऱ्यांचे आधारस्तंभ बनले आहेत. सरांनी नुकताच या चॅनलवर 500 व्हिडिओ प्रसारित करण्याचा अत्यंत अभिमानास्पद आणि गौरवशाली टप्पा यशस्वीरित्या पार केला आहे. जोशी सरांनी हाती घेतलेला कर्मचारी मित्र हा उपक्रम खरोखरच अमूल्य आणि कौतुकास्पद आहे. शासकीय सेवेतील गुंतागुंतीचे नियम, कायदे आणि आवश्यक माहिती जी सर्वसामान्यांना सहजासहजी उपलब्ध होत नाही, ती सरांनी अत्यंत साध्या आणि सोप्या भाषेत अधिकारी कर्मचारी बांधवांपर्यंत पोहोचवली आहे. त्यांच्या या निस्वार्थ आणि सातत्यपूर्ण कार्यामुळे असंख्य अधिकारी व कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवाविषयक प्रश्नांची उत्तरे मिळाली आहेत, ज्यामुळे त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण झाला आहे. केवळ कायद्याची पुस्तकी माहिती न देता प्रत्यक्ष प्रशासकीय जीवनातील अडचणींवर सरांनी जे सकारात्मक आणि व्यावहारिक मार्गदर्शन केले आहे, ते कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन कामकाजासाठी दीपस्तंभासारखे ठरले आहे. 500 व्हिडिओंचा हा टप्पा केवळ एक संख्या नाही, तर तो जोशी सरांच्या अथक प्रयत्नांची, निष्ठेची आणि समाजोपयोगी योगदानाची सुवर्णगाथा आहे. सेवानिवृत्तीनंतरही आपले ज्ञान आणि अनुभव समाजासाठी अर्पण करण्याची त्यांची वृत्ती प्रेरणादायी आहे. त्यांचे हे कार्य निस्वार्थ सेवाभावाचा आणि ज्ञानाच्या प्रसाराचा एक उत्तम आदर्श आहे. सरांच्या या अमूल्य कार्याला विनम्र अभिवादन. कर्मचारी मित्र हा उपक्रम असाच निरंतर कार्यरत राहो आणि अधिकाधिक कर्मचारी बांधवांना या ज्ञानाचा लाभ मिळत राहो, ही सदिच्छा. जोशी सरांना पुढील वाटचालीस आणि अशा अनेक यशस्वी टप्प्यांसाठी मनःपूर्वक शुभेच्छा.